नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघूया हेल्दी ब्रेकफास्टमध्ये मॉर्निंगसाठी अंडा भुर्जी, अंडा ऑमलेट आणि हा बॉईल अंडा फ्राय. याला तुम्ही ब्रेड ज्याच्यासोबत तुम्हाला हवं असेल तसं खाऊ शकता. तर चला हे आपण कसं बनवतात आपण बघूया. आपण अंडे घेतलेले आहेत, हे अद्रक लसूण पेस्ट, हे काळं तिखट, लाल तिखट, कांदा, मिरची, टॅमॅटो, कोथिंबीर आणि हळद आणि मीठ आणि तेलाचा आपण वापर करणार आहोत. भुर्जीसाठी टॅमॅटो एकदम बारीक असा आपल्याला कट करायचे, चॉपिंग एकदम बारीक अशी करायची, जाड वगैरे ठेवायची नाही. चला आता आपण करूया. कढईमध्ये आपण सर्वात आधी तेल टाकूया. तेल गरम झाले त्यात आपण कांदा टाकणार आहोत, हिरवी मिरची, मीठ. आपण ही दोन अंड्याची भुर्जी करत आहोत. बघा कांदा आपला झाला, आपण यात आता टोमॅटो ॲड करूया. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी हळद आणि लाल आणि काळं तिखट.
अद्रक लसूण पेस्ट, याला छानपैकी आपल्याला आधी होऊन द्यायचं आहे. यामध्ये मी थोडंसं किंचित असं पाणी टाकते, ज्यामुळे आपले टोमॅटो मसाले छान व्यवस्थित होईल. आता यात आपण अंडे टाकूया. यामध्ये मी दोन अंडे टाकलेले, त्याला छानपैकी हे करून घेऊया. अंडे टाकले टाकलेच आपल्याला छानपैकी हलवून घ्यायचे. वरतून मी थोडंसं तेल टाकते, म्हणजे आपले अंडे छान त्याच्यात फ्राय झाले पाहिजे. अशा पद्धतीने बघा फटफट फटफट अंडे उडून छान असे झाले पाहिजे.
चार मारून कशी दिली गाडी एक हजार चारशे.
आता यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकते वरती. छानपैकी आता आपली अंडा भुर्जी रेडी आहे. हे बघा, हे बघा आता आपण याच कढईमध्ये आता बॉईल अंडा करूया. थोडंसं तेल, किंचितसा कांदा, बॉईल अंडे, यावर थोडंसं मीठ, लाल आणि काळं तिखट, थोडीशी हळद आणि कोथिंबीर. आपलं बॉईल अंडा रेसिपी तयार आहे. आपण ऑमलेट बनवूया. यामध्ये मी थोडंसं जिरं, लाल तिखट, मीठ छानपैकी असे याला मिक्स करून घेणार. इकडे आपण पॅनवर छानपैकी तेल टाकून घेऊया. यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकली.
बोला.
अशा पद्धतीने बघा आता आपलं ऑमलेट पण रेडी आहे. तर गरमागरम सर्व करून घेऊया. आता यावर आपण थोडीशी वरतून कोथिंबीर टाकूया. याला तुम्ही गरम गरम पावसोबत याच्यासोबत सर्व करू शकता. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.